तर हाय गाईज, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. 3 BHK असंच लक्झरियस घर घेऊन आलेलं आहे. 1000 स्क्वेअर फूटमध्ये प्लॉट आहे गाईज आणि 1500चं बांधकाम आहे. तर चला गाईज, आपण तुम्हाला प्लॉट दाखवतो आणि याची ॲड्रेस आहे लोटस इनच्या मागे. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ आणि मस्त सुंदर असं पार्किंगसाठी, कार पार्किंगसाठीची जागा केलेली आहे. कार पार्किंग आहे, लोखंडी असं मस्त मोठं गेट आहे आणि इथे सेपरेट बोर पण आहे गाईस. हे बघू शकता, हे सेपरेट बोर आहे. आणि हे आता आपण घराच्या आतमध्ये आलो आहे. इथेच बघता आपण वरती PUC वगैरे सगळे लागलेली आहे आणि मोठीशी खिडकीच आहे, ही खिडकी आहे. चला गाईस, बेडरूममध्ये जाऊ आपण. दरवाजा असा मजबूत आहे आणि इथे TVचं हे पण केलं आहे, TVचं शोकेस आहे, बघू शकता. असं हे TVचं हे शोकेस आहे आणि वरती मस्त POP वगैरे हॉलमध्ये मस्त POP लागली आहे गाईस, बघू शकता. हे POP आणि हे खिडकी आहे. आणि इथेच आता आपण बाहेर इकडे आल्यानंतर किचनमध्ये जो किचन कसं आहे, किचन पण जबरदस्त आहे गाईस, बघू शकता. असं हे किचन आहे. चला बघू, हे किचन आहे. किचन ट्रॉल्या वगैरे सगळं झालेलं आहे, बघू शकता. ट्रॉल्या आहे आणि मस्त असा चांगला गोटा आहे. आणि याच्याच वरती किचनच्या वरती मस्त खिडकी तयार करण्यात आलेली आहे, हे बघू शकता. म्हणजे येता जाता घरचं कोणी आलं, बाहेरचं कोणी, तर आपल्याला इथून डायरेक्ट दिसते, बघू शकता. आणि हे बघू शकता, इथे किचनच्या वरती मस्त रॅक केलेली आहे. ही अशी रॅक आहे, ही अशी हायड्रोलिक रॅक आहे गाईस, बघू शकता. आता इकडे आणि इकडे आल्यानंतर इथे वॉश बेसिंग आहे. हे वॉश बेसिंग आहे मस्त, बघू शकता. हे किचन मस्त जबरदस्त दिसून राहिलं आहे असं. आणि किचनमध्ये पण गाईस POP लागलेली आहे, बघू शकता. व्यवस्थित अशी POP लागलेली आहे. आणि इकडे आता पायऱ्या आहे, ह्या पायऱ्यावरती जा, वरती 2 बेडरूम आहे. तर पायऱ्याच्या खाली यांनी पण जागा सोडली नाही, त्याच्या खाली मस्त रॅक वगैरे केले आहे, अशा जबरदस्त रॅक तयार केलेले आहे. आणि आता आपण बेडरूमकडे जाऊ, बघू शकता. बेडरूमकडे जाऊ, ते मस्त जागा वगैरे सगळं व्यवस्थित आहे. चला, हा बेडरूमला दरवाजा, आपण बेडरूममध्ये जाऊ. जबरदस्त आहे, बघू शकता. असं आपोआप दरवाजा उघडते. तर चला, हे बघू शकता गाईस, हे बेडरूम आहे. अशी खिडकी आहे मस्त आणि POPची डिझाईनही मस्त आहे. POP केलेली आहे, POPची डिझाईनही मस्त झालेली आहे. ही खिडकी आहे मागची. आणि आता इथे आपण इकडे जाऊ.
आणि इथे संडास बाथरूम आहे, इंडिव्हिज्युअल संडास बाथरूम केलेलं आहे, बघू शकता. आता लाईट वगैरे लावलं नाही आहे. आणि संडास बाथरूमच्या आतमध्येच वरती PUC पण केलेली आहे, मस्त काम केलेलं आहे PUC. आणि आपण आता सेकंडमध्ये जाऊ. मस्त आहे संडास आहे, बघू शकता. वरती पण PUC individual आहे, सेपरेट सेपरेट केलेलं आहे यांनी खाली. चला आता आपण बाहेर जाऊ, वॉशिंग एरिया असेल तर वेळेस आपण आता इकडे वॉशिंग एरिया आहे, मग संडास बाथरूम आहे. अरे बापरे, भरपूर मोठा आहे, भरपूर मोठा असा वॉशिंग एरिया यांनी दिलेला आहे, जबरदस्त. हे बघू शकता वॉशिंग एरिया आहे. आणि हे बघा, चला हे बघितलं आपण. आता आपण वरती जाऊ, वरती बेडरूम आहे, तर वरच्या आता बेडरूममध्ये जाऊ. तर वेळेस मस्त पायऱ्या बस इथूनच पायऱ्या मस्त स्टीलची रेलिंग केलेली आहे. चला हे बघू शकता, याच्यावरती पण मस्त डिझाईन केलेली आहे, जबरदस्त POPच आहे. अच्छा, पायऱ्याही जबरदस्त, पायऱ्याला स्टाईल वगैरे सगळं ओके काम, तरी आता अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे, हे बघू शकता. आता आपण फर्स्ट बेडरूमकडे जाऊ आहे शकता. हे फर्स्ट बेडरूम आहे, हे बेडरूम आहे असा. याला पण POP वगैरे मस्त POPची डिझाईन जबरदस्त झालेली आहे, स्टाईल पण लागलेली आहे जबरदस्त. असं हे बेडरूम आहे, बघू शकता. प्लग वगैरे सगळं, POPची डिझाईन, खिडकी वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता. आणि आपण जाऊ आता सेकंड बेडरूमकडे. थर्ड बेडरूम, एक बेडरूम खाली, एक बेडरूम वरती. आणि हां, इथेच बाहेर इथे संडास बाथरूम आहे, बघू शकता. हे दाखवायचं राहिला ह्या बेडरूमचा. आता जो आपण बेडरूम बघितला त्याचं हे संडास बाथरूम आहे, बघू शकता. जबरदस्त असा स्टाईल वगैरे, वरती PUC वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता. चला गाईस थर्ड बेडरूमकडे जाऊ. इथे बघा मस्त गाईस तयार केलेलं आहे यांनी, काच वगैरे, स्टीलची रेलिंग. तर चला थर्ड बेडरूमकडे जाऊ. थर्ड बेडरूम हे जबरदस्त आहे, बघू शकता गाईस. हे तिसरं बेडरूम आहे, असं जबरदस्त दिसून राहिलं आहे, स्टाईल वगैरे. आणि POP wise POPची डिझाईनही जबरदस्त केलेली आहे यांनी, बघू शकता. असं दाखवतो आहे, अशी डिझाईन आहे. आणि याला अटॅच संडास बाथरूम आहे गाईस. हे बघा, ह्या बेडरूमला अटॅच संडास बाथरूम आहे, बघू शकता. हे असं बघू शकता, याला PUC लागलेली आहे, हे असं आहे, हेच बघू शकता संडास बाथरूम.
चांगलं केलं आहे, जबरदस्त बांधकाम आहे. तर चला गाईस, याच बेडरूमला लागून गॅलरी आहे गाईस. बघू शकता गॅलरी किती जबरदस्त दिसत आहे. हे बघू शकता, ह्या गॅलरीचा दरवाजा आहे गाईस. चला आपण गॅलरीत जाऊ, व्ह्यू बघू बाहेरचा. हे बघा गाईस, ही गॅलरी आहे आणि मस्त PUC वगैरे सगळी लागलेली आहे याला, जबरदस्त. आणि हे बघू शकता गाईस, मस्त आजूबाजूचा व्ह्यू बघा गाईस, किती जबरदस्त आहे. तो नॅशनल हायवे, नागपूर हायवे आहे, amravati नागपूर हायवे वस्ती त्याचा. तर चला गाईस, आपण सेकंड गॅलरीत जाऊ आपण आता. तर गाईस ही झाली बेडरूम. तर गाईस आपण आता इकडे जाऊ वरती टेरेस वगैरे बघू. तर गाईज आपण आता बाहेर जाऊ गॅलरीत आणि वरतून तिथेच पायऱ्या जायला. गाईज बघू शकता, हे मस्त असा व्ह्यू आहे. तर जाऊ आपण. तर गाईज ही पण एक गॅलरी आहे मस्त बसायसाठी. आणि इथे काच लागणार आहे गाईज, इथे पूर्ण काच लागणार आहे. आता हे वरती पायऱ्यासाठी मस्त लोखंडी जिना केला मजबूत असा. चला बघू शकता, असा मजबूत हा लोखंडी जिना आहे चांगला, बघू शकता लोखंडी जिना. आणि गाईज आपण आलो आहे टेरेसवर. हे बघू शकता, हे मोठं असं टेरेस आहे. हा एरिया आहे मस्त, आजूबाजूचा परिसर आहे. हे टेरेस आहे आणि 1000 लिटरची टाकी पण आहे गाईज, भरपूर पाणी राहते. स्पेशल बोर पण दिली आहे यांनी. तर गाईज असं हे घर होतं. चला आपण खाली जाऊ आता. टेरेस बघू शकता, आजूबाजूचं बघू शकता, सगळं जवळ आहे इथून आजूबाजून एरियात बघू शकता गाईज. मोठे मोठे घर आहे. ते लोटस इंच आहे, लोटस इंचच्या मागे हे आहे, बघू शकता. चला खाली अशा ह्या पायऱ्या होत्या, मग अशी आपण ह्या पायऱ्याने आलो. हे असं खालचं हे होतं, बघू शकता गाईज. असं हे घर आहे. आपण आता बेडरूममध्ये आलो आहे. जबरदस्त असं हे बघू शकता गाईज, मस्त. आणि TV विवीचं फर्निचर सगळं तयार करून देतो. हे असं जबरदस्त UP वगैरे सगळं जबरदस्त केलेलं आहे.
असं हे तुम्हाला किचन पण दाखवतो. किचनही चांगलं केलेलं आहे. एक वेळा अजून दाखवतो. किचन बघू शकता गाईस, पूर्वमुखी आहे, वास्तुशास्त्रानुसारच केलेलं आहे, बघू शकता. असं हे किचन आहे. तर चला गाईस, बाहेर जाऊ आपण. तर गाईस, असं हे घर होतं, तुम्हाला दाखवलं. 3 BHK घर होतं, 1100 नाही 1000 स्क्वेअर फूटमध्ये आणि 1500चं बांधकाम आहे. तर काय त्याची किंमत ठेवलेली आहे 68 लाख रुपये, निगोशिएबल राहील रेट. तर गाईस, कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क. याचा ॲड्रेस आहे लोटस इनच्या मागे गाईस, असं हे घर आहे. तर ओके, बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.